Hey guys, welcome to my new blog. तर मित्रांनो, आज एक खूप भारी वस्तू दाखवणार आहे तुम्हाला. तर हे बघा, माझ्या मागं खोपी आहे आणि तर गावरान पद्धतीनं मासोळ्या कशा पकडतात ते तुम्हाला इथं दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, इथं माझ्या पाठीमागं काय केलेले आहे, तर तुम्हाला दाखवतो याच्यात मासोळ्या किती आहेत. पाण्यातून जावं लागते थंडगार. गाळ्यात दिसायला कुठं गाळ्यात अडकून बसली मी. अरे देवा देवा, रामा रामा रामा. तर बघा मित्रांनो, कसा बंधारा बांधून इथं मासोळ्या पकडण्यासाठी योग्यरित्या पद्धत केलेली आहे आणि नेटचा वापर करून, लाकडाचा वापर करून इथं आहे ना त्यांना आपण बघा मासोळ्या किती आहेत याच्यात. छोट्या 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 मासोळ्या वेस्टेज पडल्या आता. आणि बनवायची पद्धत बघा, इथून पाणी आणि इथून मासोळ्या पण येतात. तर काटे टाकले कोणी येऊ नये म्हणून. आणि याच्यावरून लाकडाची जाळी झाकलेली आहे, कारण बगळी वगैरे खाऊ नये म्हणून. सगळ्या मरून गेल्या मासोळ्या, वास घाण यायला लागल्या याचं. उभं राहण्यात काहीच अर्थ नाही मित्रांनो. तर मी व्हिडिओ बनवण्यासाठी आलतो इथं. थंडगार पाणी, अरे बापू हळाचं खोपी पण टाकली. आज इथं कोणीच नाही, मात्र रोज एक माणूस येते आणि मासोळ्या घेऊन जाते. चला तर मित्रांनो, रोजच्यासारखं आज पण ऊस लावायला जायचं आहे मला, त्यामुळे भेटते थोड्या वेळात. थंडी पण खूप वाजायला लागली. टाईम पण 7:30 झालेले. इतकं भयानक काम लागलं मित्रांनो सकाळपासून, तर सांगता सोयत नाही. तर आज नदीची मोटर लावली आणि गहू भिजवायचा आहे. तर बघा आता एवढं रान आहे 2 एकर, बली एक पण नाही. जागेवरून पाणी असं दांड मारलेलं आहे, पुन्हा याकडे पण खाली आहे असा, पुन्हा अशा पाटी आहेत.
आणि अजून ऊस पण लावायला जायचं आहे. आता येईल मेन माणूस इथला, मग आपण जायचं ऊस लावायला. सिस्टीम कशी वाटली मित्रांनो आमची? त्या बाबळीच्या झाडापर्यंत पाणी जाते आता मित्रांनो इथून जागेवर बिना बोलीचं.
हा पा.
लागणार गेलं तर एकदा लावून बघता का तुम्ही 90?
पा मामा.
काय चाललं का तू?
काय नाही मामा.
मग नको रे बाप्पा नंबर.
ओ मामा, तुमचा सांगा. 9540. <laughs> मॅडमला नंबर दे.
ए पुढे कोणतं लागेल?
त्या मामाचा नंबर.
कसा टाकायचा?
हा. हा.